सरकार फसवणूक करतंय.
मग काय करताय? काय करताय सरकार? झाडं लावले तुमच्या मंत्र्यांच्या घरात नी?
तुम्ही निवडून दिले, तुम्ही निवडून दिले की सरकारला?
हा, कोणाला दिलाय? जेर काढून दिलाय. असून ते खाऊन द्या, कोण बी खात्यात. आम्ही फसवलंय, आम्हाला फसवित्यात रे.
पण निवडून कसं आलं जास्त मग?
आम्ही मतं दिली म्हणून निवडून आला असा. आणि त्यात तुमच्या भानामत्या फिरत होत्या सगळीकडे अशा.
तुम्ही मतं दिले जागे.
हा, दिलेत का? आम्ही कुठं नाही म्हणतोय.
मग
आम्हाला आश्वासन दिले जाऊन मतं दिले.
हे जी आर दिलाय ना.
जी आर काढून दिला, जी आर काढून दिला. जाऊन देत, कोण बी येऊन दे तिकडं, कोण बी खाऊन दे.
आता काय भूमिका असणार आहे?
हा,
आता पुढे पुढची भूमिका काय असणार आहे?
आता सर सरकारनं लादल्यावर मरायला लागला
कुठली
लादल्यावर
तर चालेल का नाही, शेती देणार नाही.
सरकारला आमचा विचार आहे. आठ माणसं आमचं कुटुंब जगतंय, आम्ही आठ माणसं उभा राहणार. एक तर जेसीबी न ती आठ माणसं मारायची, नाही तर त्यांना तर त्या शेतीत मरायचं आणि रस्ता करून जायचं. आमच्या तडाख्यात ना त्यांना तरी मरायचं तर आम्ही तरी मरायचं आणि मग रस्ता करायचा. खरं येऊ देणार नाही शेतात. माझं वय पासष्ट आहे, येऊन देतो मोदी. ते चहाच्या गाड्या होता मोदी, चहा विकत होता आणि आता पताव गेलाय. लाज वाटत नाही का त्याला शेती उद्ध्वस्त करायला लोकांची?
देवेंद्र फडणवीस म्हणतात की मुख्यमंत्री करणार करणार.
काय म्हणतोय? करणार ये म्हणा की देवेंद्र फडणवीसच याय पाहिजे तिथं शेती करायला. आणि माझी दुट्टी आहे तिथं मठावर येईल म्हणून त्याला दगड घालूनच डोसकं फोडणार आहे तो मुख्यमंत्री त्याच्या घरात, आमच्यापाशी नाही. माझं सारखं लक्ष आहे, मठावर येतोय, महाराजाला भेटाय, हे बी सांगतो.